पुढची बातमी, pune आणि satara परिसरामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणातून तब्बल 71,600 तर veer धरणातून 32,663 क्युसेक या वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे चंद्रभागेमध्ये पाण्याचा प्रचंड प्रवाह पोहोचू लागलाय. यामुळे चंद्रभागेची पाणी पातळी कमालीची वाढत चालली आहे. आज रात्रीपर्यंत जवळपास 1 लाख क्युसेक विसर्गाचं पाणी नदीपात्रामध्ये पोहोचणार आहे. आधीच चंद्रभागेतली मंदिरं आणि वाळवंट पाण्याखाली गेली आहेत. सध्या श्रावण महिना असल्यामुळे भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. अशा धोकादायक पाण्यामध्ये भाविक स्नानासाठी उतरू लागल्यामुळे धोका वाढत चाललाय. असं असूनही प्रशासनानं आपत्कालीन यंत्रणा मात्र अजूनही सक्रिय केली नसल्याचं दिसतंय. ही यंत्रणा अजूनही झोपलेलीच आहे. त्यामुळे चंद्रभागेत उतरणाऱ्या भाविकांना रोखण्यासाठी तातडीनं barricading केलं नाही तर मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे.
तर खूप गंभीर अशी परिस्थिती परवा झाली, काही एक दुर्घटना घडली आणि त्याच्यावर आम्ही गंभीरतेने विचार करतोय. कायमस्वरूपी काय व्यवस्था उभी करता येते या संदर्भात आपण करतोय, कारण चंद्रभागेला कायम पाणी असतं, वारकरी या ठिकाणी येतात, तेव्हा कायमची आपत्ती व्यवस्थापन या ठिकाणी असावं अशा पद्धतीची व्यवस्था आपण उभं करायचा प्रयत्न करतोय.